अ, नमस्ते मॅडम.
नमस्कार.
आपण अ, बारामती लोकसभेचा नुकताच दौरा केला आहे, तर त्या संदर्भात तुम्हाला काय परिस्थिती आढळून आली?
गेले पंधरा दिवसापासून या मतदारसंघातील पस्तीस गावं जी पिढ्यानपिढ्या पाण्यापासून वंचित आहेत त्या भागांचा आम्ही प्रामुख्यानं दौरा केला. मग यामध्ये काराटे असेल, मोराळवाडी, मासाळवाडी प्रामुख्यानं या गावांचा आम्ही दौरा केला आणि तिथं अतिशय विदारक अशी परिस्थिती आहे. पाण्याचा प्रश्न खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आपल्याला दिसतोय. पाण्याची कमतरता, पिकांचं सुद्धा अतिशय नुकसान होतंय कारण पाणी पुरवठा सुलभ पद्धतीनं तिथं होत नाही. आणि काराटीसारख्या गावात तर आम्हाला अशी परिस्थिती दिसून आली की त्या गावची जत्रा होती आणि त्या गावातील लोकांचं असं म्हणणं होतं की आम्हाला पिण्याच्या पाण्याचा टँकर पाहिजे. म्हणजे अजूनसुद्धा अन्न, वस्त्र, निवारा आणि पाणी ह्या बेसिक गोष्टी आहेत त्यासुद्धा इथल्या लोकांना मिळत नाहीत. अशी अतिशय भयानक अशी परिस्थिती आम्हाला दिसून आली. हम्म.
बारामतीचा तुम्ही दौरा केला, तुम्ही तुमच्या पुढं जी परिस्थिती आली ती तुम्ही सगळी बघितली दुष्काळाची, तर ही परिस्थिती कशामुळे निर्माण झाली, ही विदारक परिस्थिती असं तुम्हाला वाटतं?
हम्म. हम्म. हे बघा, गेले साठ वर्ष याच बारामतीतील प्रमुख नेतृत्वाकडं संपूर्ण सत्ता होती. पिढ्यानपिढ्या ही फॅमिली सत्तेत आहे आणि स्वतः पवारसाहेब या राज्याच्या प्रमुख पदावर म्हणजे मुख्यमंत्री पदावर चार वेळा होते. केंद्रात सुद्धा साहेब मंत्री होते आणि जर साहेबांच्या मनात आलं असतं तर साहेबांना या दुष्काळी भागात चंद्रावरून सुद्धा पाणी आणलं असतं. आणि साहजिकच त्यांची इच्छाशक्ती नाही आहे म्हणून आपल्याला इथं दुष्काळ पाहायला मिळतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या बारामती लोकसभा मतदारसंघाच्या लोकप्रतिनिधी ज्या संसदेत संसदरत्न आहेत त्या या मतदारसंघातील दुष्काळी भागात संपूर्णपणे नापास झालेल्या आहेत असं आपल्याला म्हणता येईल. आणि त्यांना हा पाण्याचा प्रश्न गंभीरपणे पाहिला नाही असंही आपल्याला म्हणता येईल.
बारामती तालुक्यात अ, पुरंदर उपसा सिंचन योजना आहे, त्या योजनेचं पाणी लोकांना वेळेवर मिळत नाही, तर अ, त्या संदर्भात अ, काय तुम्हाला परिस्थिती दिसून आली?
हं. हो, खरं तर पुरंदर उपसा योजना ही लोकांना शाश्वत पाणी किंवा वेळेवर पाणी मिळेल असं लोकांना वाटलं, मात्र तिथंसुद्धा लोकांना नैराश्य आलं आणि वेळेवर पाणी येत नाही. मुळात हे पाणी जे आहे ते सांडपाण्याचं पाणी आहे आणि असं असूनसुद्धा आमच्या शेतकऱ्याला, बळीराजाला वारंवार त्या ठिकाणी अधिकाऱ्यांना सांगावं लागतं की पाणी सोडा, आणि पैसे भरूनसुद्धा जर आज पाणी मिळत नसेल तर खूप भयानक परिस्थिती आहे असं म्हणायला लागेल. आणि मला या मुलाखतीच्या माध्यमातून अधिकारी वर्गांना नम्रपणे विनंती करायची आहे की आपण वेळेवर पाणी सोडा. खरोखरी दुष्काळाची परिस्थिती खूप भयानक आहे.
ही जी दुष्काळाची परिस्थिती ह्या परिसरात किंवा ह्या भागात दिसते, ही का सुधारवली जात नाही, याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
हं, हं.
दुष्काळी भागाचा दौरा करत असताना आम्हाला एक गोष्ट जाणवली, ती म्हणजे दुष्काळी भागातील लोकांना शेती क्षेत्र जास्त आहे, मात्र पाण्याच्या अभावी हे लोक मागास आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या लोकांना न सुधरवण्याचं कारण म्हणजे या पस्तीस गावातला दुष्काळी भागातला शेतकरी समृद्ध झाला तर तो शेतकरी फॉर्च्युनर फॉर्डनं फिरेल आणि इथली पोरं गोरगरिबाची फॉरेनला जातील, दिल्लीत यू पी एस सीचं मार्गदर्शन घेतील आणि इथला भाग हा सुजलाम सुफलाम होईल आणि इथले गरीब शेतकरी पुन्हा राज्यकर्त्यांच्या स्थानिक लोकांच्या पाठीमागं पळणार नाही, लागणार नाही. आणि म्हणून पाण्याचा प्रश्न जाणून बुजून न सोडवण्याचं काम ही लोकं करतायत.
यामध्ये काही मताचं राजकारण केलं जातं आहे असं वाटतंय का?
हो, मतांचंच राजकारण केलं जाते. निवडणुका आल्या की तुम्हाला दुष्काळी भागाचा पुळका येतो, पाणी प्रश्न सोडवू म्हणून आश्वासनं दिलं जाते, मात्र ॲक्च्युली काय कुठलीच योजना इथं लागू झालेली आपल्याला दिसत नाही.
आत्ता जे आरक्षणाचा मुद्दा चालू आहे, मग ते धनगर आर- आरक्षण असन, मराठा आरक्षण असन, ओबीसी आरक्षण असन, तर ह्याच्यामध्ये काही राजकीय लोक असतील ते जातीमध्ये जाती जातींमध्ये तेढ निर्माण व्हावा किंवा तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. अ, तुम्हाला काय वाटतं याबाबत?
मुळात आपल्या महाराष्ट्राची परंपरा अशी आहे की आपला महाराष्ट्र हा समाजसुधारकांचा महाराष्ट्र आहे, संतांचा महाराष्ट्र आहे. आणि आजपर्यंत या महाराष्ट्रात मराठा समाज असेल, ओबीसी समाज असेल, गुन्ह्यागोविंदानं नांदत होते. मात्र या दोन समाजात जाणीवपूर्वक तेढ निर्माण करण्याचं काम काही अदृश्य शक्ती करतायत असं मला वाटतं.
आत्ता जे आरक्षणाचा मुद्दा चालू आहे अ, सर्व समाजांचा, तर अ, ह्या आरक्षणाच्या अ, विषयावर तुमचं मत काय आहे?
हं. हं. प्रामुख्यानं आत्ता महाराष्ट्रात मराठा समाज, ओबीसी समाज असेल, धनगर समाज असेल, या समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न गेली पंच्याहत्तर वर्ष आपण बघतोय प्रलंबित आहे. आणि मला असं सांगायचं आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे अशी आपली भूमिका सर्वांची आहे. आणि इतक्या दिवस मराठा समाज आणि ओबीसी समाज हा हातात हात धरून चाललेले दोन समाज आहेत, महाराष्ट्रातले दोन मोठे समाज आहेत. आणि मराठा समाजाला आरक्षण मिळत असताना ओबीसी आरक्षणाला धक्का लागू नये एवढीच आमच्या सगळ्यांची मागणी आहे. कारण आपणा सर्वांना माहिती आहे की ऑलरेडी ओबीसींमध्ये प्रचंड मोठ्या जातींचा भरणा आहे, त्यामुळे मराठा समाजाला आरक्षण देण्याकरता सरकारनं वेगळी सेपरेट अशी काहीतरी तरतूद करावी आणि त्याही समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न सुटला पाहिजे.
दुसरी गोष्ट म्हणजे धनगर समाजाचा आरक्षणाचा प्रश्न, की आमची मागणी अशी आहे की धनगर समाजाचं जे एस टीचं आरक्षण आहे त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे आणि कोर्टात कोर्ट त्यांच्या पद्धतीनं न्यायालयीन प्रोसिजर फॉलो करत आहे आणि आम्ही सुद्धा रस्त्यावरची लढाई करत आहोत. आणि या दोन समाजामध्ये प्रामुख्याने धनगर समाज आणि आदिवासी समाज या दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं, भांडणं लावण्याचं काम कोण करते हेही आपल्या सर्वांना माहिती आहे. आणि बारामती लोकसभा मतदारसंघात जी दुष्काळजन्य परिस्थिती आहे आणि इथला शेतकरी राजा पाण्यासाठी टाहू फोडतोय आणि म्हणून ही दुष्काळाची परिस्थिती लवकर बदलली पाहिजे. केवळ एक गट्टा मतांच्या दृष्टीनं या मतदार राजाकडं न बघता त्याच्या रोजीरोटीचा, त्याच्या भविष्याचा प्रश्न कसा सुटेल याकरता इथं पाणी आणणं गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि आपल्या सर्वांशी बोलून मनमोकळ्या गप्पा मारून मला छान वाटलं. धन्यवाद.